नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
हर्षदा कुबेर संकांना.
गाव कुठलं?
आळते.
वय किती आता?
वय 27.
तुम्हाला शुगर कधीपासून आहे?
2 मे 2023.
मग औषध घेण्यापूर्वी तुमचं शुगर किती होतं?
हां. औषध घेण्यापूर्वी फास्टिंग 175 आणि PP 294.
Report आहे काय?
आहे की. आणि HbA1c 10.5 होता.
175 फास्टिंग.
हां.
PP 294.
94 आणि HbA1c 10.5.
10.5 HbA1c.
हां.
आणि इन्सुलिन चालू आहे?
हां, इन्सुलिन मला 3 वेळा दिवसातून सुरू आहेत.
दिवसानं गोळ्या चालू आहेत?
गोळ्या एकच संध्याकाळी.
एकच चालू आहे.
हां.
मग आता आमचं Antox D,
हां.
Antox D आणि टी घ्यायला लागला आहे.
Antox D आणि टी मी 22 जानेवारी 2025 पासून घ्यायला सुरू केले. 3 महिन्यात मला ह्याचा भरपूर रिझल्ट पडला. 3 महिन्यानंतर ज्यावेळी मी फास्टिंग PP वगैरे केली, त्यावेळी माझी शुगर फास्टिंग 122, PP 62.0 आणि HbA1c 7.4. हे माझे रिपोर्ट आत्ताचे.
फास्टिंग 122 आणि PP 62.
22. PP 62 आणि HbA1c 7.4.
7.4.
हां.
म्हणजे भरपूर फरक पडला तुम्हाला.
भरपूर फरक पडला आहे मला.
कॉंग्रॅच्युलेशन.
आणि माझे डोस पण मॅडमांनी खूप कमी केलेले आहे.
कमी केले का?
हो.
ठीक आहे, कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you.
असंच कंटिन्यू ठेवा. आणि तुम्ही लोकांना काय सांगाल?
मला Antox D आणि Antox T घेतल्यापासून मला भरपूर फायदा झाला आहे.
हां.
माझे इन्सुलिनचे डोस हे औषध घेण्यापूर्वी 70 प्लस होते, ते आता 35वर आले.
कमी झाले. हां. हां. अरे वा. हां.
आणि माझे बायचान्स हे म्हणजे बिफोर लंचचे माझे जे 15 युनिट होतं ते आता माझं फक्त 7 युनिटवर आलेलं आहे.
हां. हां हां.
आणि रात्री झोपतानाचं जे 32 युनिट होतं ते 21 युनिटवर आलेलं आहे.
हां. हां.
आणि सकाळचं नाश्त्याचं जे युनिट होतं ते 12 की ते 13च्या आसपास होतं, आता ते 6वर आलेलं आहे.
हां. हां. एकंदरीत तुम्ही समाधानी आहात?
हां.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.